श्रीमती Sulbha Gaikwad.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. एक गंभीर विषयावर औचित्याच्या मुद्द्यावर शासनाचे लक्ष वेधू इच्छिते. कल्याण-डोंबिवली महापालिका क्षेत्रात सध्या मंजूर एकत्र एकत्रीकृत विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली लागू आहे. तथापि अनेक भागांमध्ये जमिनीचे मालकी हक्क टायटल स्पष्ट नसून त्या जमिनी महसूल नोंदणीप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या नावावर आहेत. महापालिकेच्या स्थापनेपूर्वी या जमिनीवर अनेक स्थानिक नाग गावकरी व नागरिक राहत आले आहेत. त्यांनी त्या जागांवर घरे उभारली आहेत. मात्र दस्तऐवजाच्या अभावामुळे त्यांना मालकीचा अधिकार सिद्ध करता येत नाही. विशेषतः दोन हजार पाचच्या पुरामध्ये अनेकांच्या का कागदपत्राचा नाश झाल्याने आजही काही नागरिक आपला हक्क दाखवू शकत नाही. या पार्श्वभूमीवर काही तथाकथित पत्रकार, दक्ष नागरिक अशा व्यक्तींकडून स्थानिकांना ब्लॅकमेलिंग, धमकी व त्रास दिला जात आहे. महापालिकेकडून अनधिकृत बांधकामावर नोटिसा येतात, त्यामुळे सामान्य नागरिक भयभीत होतात. वास्तविक ही एक सा सामाजिक व ऐतिहासिक पार्श्वभूमी असल्याने वस्तुस्थिती आहे. त्यामुळे शासनाने पुढील उपाययोजना तातडीने सभागृहाच्या माध्यमातून राबवाव्यात अशी मी या सभागृहाच्या माध्यमातून सूचना करीत आहे. महसूल व नागरिक शासन विभागाने एक संयुक्त मोहीम राबवून रहिवासी पुरावे, वीज बिल, पाणी बिल, शाळेचे दाखले, पंचनामे यांच्या आधारे नागरिकांना प्राथमिक टायटल प्रमाणे बांधकाम नियमितीकरण योजनाच्या तरतुदीनुसार जुनी अनधिकृत घरे नियमबद्ध शुल्क आकारून अनधिकृत करावीत. दोन हजार पाचच्या पुरामध्ये ज्यांनी कागदपत्रे हरवली त्यासाठी खास मोहीम राबवून शासकीय अभिलेखातून नवीन नोंद करून त्यांना प्र त्यांना प्रमाणपत्रे देण्यात यावीत. स्थानिक पोलीस प्रशासनाने अशा नागरिकांकडून होणारा त्रास रोखण्यासाठी तक्रार तक्रार केंद्र सुरू करून त्वरित कारवाई करावी. ही उपाययोजना राबवून नागरिकांना त्याच्या जागेचा कायदेशीर हक्क मिळवून देता येईल व शहर विकासात त्याचा सहभाग अधिकृत रूपात निश्चित करता येईल. माझ्या सूचना शासनाने अधिकृत कराव्या ही माझी विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
श्री सुनील.
धन्यवाद.